आपण पाहत आहात PRAJA TIMES. नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीनुसार आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे टोमॅटोचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. तर आजचे आपण बाजारभाव जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण पहा, व्यवस्थित पहा, जेणेकरून आपल्याला बाजारभाव समजतील. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करू. नमस्कार शेठ, आज काय मार्केट निघाले?
हलके मालाला कमी नाही, अडीचशे पाऊन तीनशे रुपये.
काय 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 मागू राहिले?
अडीचशे पाऊन तीनशे हलके माल, बारकाल जुने माल.
जुने माल अडीचशे तीनशे रुपये आणि एकशे साठ रुपये गोल्टी.
गोल्टी गेली एकशे साठ रुपये.
एक नंबर माल
एक नंबरचं नाही कळालं, पण पाचशे सहाशे रुपये ऐकतो.
पाचशे सहाशे रुपये, म्हणजे रेंज ऐकू राहिले. मीडियम माल
मिळेल तर नाही काय.
नाही, काय आयडिया कळाली नाही. कुठून आले?
उशीर आला आम्ही निमजून आलो, उशीर आलो ना जरा.
निमज, संगमनेर तालुक्यातले निमजगाव.
हो.
सध्या शेतात टोमॅटोची परिस्थिती कशी?
टोमॅटो आमचे आवरलेले, पाऊ उन्हा पावसाने जास्त खराब झाले ना. पाऊस झाला महिनाभर पाऊस, मग सगळं खराब झालं.
खराब झाली, म्हणजे आता झाड राहिलेलंच नाही.
नाही नाही, पूर्ण वाळून गेलेले ते.
हा, नवीन काही लागवडी काही शिल्लक आहे का अजून गावात?
नाही नाही, आमच्या भागात जमतीच नाही दिवसामध्ये.
म्हणजे नव्याण्णव टक्के म्हणण्यापेक्षा शंभर टक्के आता झाडं संपलेलीच आहे.
संपलेलं संपलेलं.
म्हणजे आता गावात टोमॅटो राहिलेलं नाही. अशी परिस्थिती तालुक्यामध्ये, संगमनेर तालुक्यात सगळीकडे झालेली जवळ जवळजवळ.
नाही नाही, हे प नदी पट्ट्यात झाली, तिकडे पठार भागात आता नवीन लागवडी तर चांगल्या आहे.
हां, म्हणजे पठार भाग चालू होईल थोडक्यात, पण त्याला पण साधारणतः टाईमच असेल ना,
हो. हो, एक पंधरा तीन वारातच जात.
पंधरा तीन वर. म्हणजे या पंधरा तीन वर महिनाभर टोमॅटोला चांगले बाजार राहतील असं एकंदरीत दिसतंय.
हो,
असं म्हणजे ज्यांच्याकडं माल आहे त्याचे पैसे होतील असं, म्हणजे थोडा आनंद शेतकऱ्यांना आहे भाऊ, ज्यांच्याकडे माल आहे त्यांना.
त्याचे पैसे होते. हा, ते आता ज्याला ज्याची असेल त्याला होईल त्याचं काय.
साधारणतः एक एकरला किती खर्च येतो?
एक इकडे आता एक लाख रुपये तर निश्चित होते.
एक लाख रुपये, बिघ्याला पन्नास हजार. म्हणजे चांगलंच खर्च करावा लागतो. म्हणजे आधी पैसे मातीत टाकायचे, मग ते वसूल होतात किंवा नाही होत याची गॅरंटी नाही.
टोटल टोटल पा मात काहीच नाही, आता आमचे खर्चच निघाले नाही.
यावर्षी असं शंभर टक्के म्हणजे नाही, नव्वद टक्के झालेलंच असं आहे का लोकांचे खर्चच वसूल नाही झाले,
नाही नाही नाही, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आमच्या शेत नदी पट्ट्यातल्या लोकांचे कोणाचे शेत खर्च निघाले नाही.
खर्च निघालेला नाही. म्हणजे यावर्षी टोमॅटोत पूर्णपणे लॉस आहे, असं
ॲव्हरेज मालच नाही, लॉसमध्ये. आता जे पावसाळ्यात पिकांचे काय होईल तेच नाही तर मग उन्हाळी पीक किंवा टोमॅटोमध्ये तर बिलकुल खर्चच नाही, वसूलच नाही काय.
खर्चच वसूल नाही. ठीक आहे, धन्यवाद.
हा बोलते.
नमस्कार मालक, कुठून आले?
नमस्कार. रहीमपूर.
रहीमपूर का?
हा.
आज एक नंबर मालाचे काय बाजारभाव निघाले?
एकदम सुपर माल आहे, सहाशेपर्यंत, पाचशे चाळीस, पन्नास, पाचशे.
हा, म्हणजे मालाच्या क्वालिटीनुसार.
मालाच्या क्वालिटीनुसार.
मीडियम माल
मिडियम माल तीनशे, सव्वा तीनशे, साडेचारशे.
तीनशे साडेतीनशे. आणि गोल्टी जी आपली रेग्युलर छोटी असते ती
छोटे दीडशे रुपये, पावणे दोनशे रुपये.
दीडशे पाऊन दोनशे. सध्या तुमच्या गावात टमाट्याची परिस्थिती कशी?
टमाटे नाही राहिले आता.
नाहीच राहिली.
थोडेफार निघाले.
एकरी किती खर्च येतो?
एकरीला एक लाख सव्वा लाख.
एक लाख सव्वा लाख, म्हणजे बिघ्याला पन्नास हजार.
हा.
ह्या वर्षी शेतकऱ्यांचा खर्च काय वाटतो, सुटला किंवा नाही?
नाही
म्हणजे टमाट्यात यावर्षी फेल.
लॉस आहे, टोटल लॉस.
म्हणजे आता ज्यांचे आहे त्यांचे पैसे होतील असं काय वाटतं?
होतील, पण आता आमच्या भागात नाही राहिले.
राहील नाही. गाव कुठलं?
रहीमपूर.
रहीमपूर, संगमनेर तालुक्यात रहीमपूर गाव. धन्यवाद.
तर शेतकऱ्यांशी चर्चा केल्यानंतर आपल्याला काही अ, बाजारभावासंदर्भातल्या अ, माहिती आपल्याला मिळाल्यात की आजचे बाजारभाव मार्केटमध्ये कसे आहेत, अ, आज माल कसा मागितला जातो, एक नंबर माल, मीडियम माल, त्याचबरोबर गोल्टी माल अ, कसा मागितला जातो आज या शेतकऱ्यांनी अ, सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सध्या म्हणजे त्यांच्या त्यांच्या अ, अ, क्षेत्रामध्ये, तिकडल्या भागामध्ये, त्यांच्या त्यांच्या गावामध्ये टोमॅटोची सध्याची परिस्थिती कशी आहे, अ, झाडं वगैरे म्हणजे टोमॅटोचे झाडं वगैरे शिल्लक आहेत किंवा नाही, की खराब झाली किंवा चांगली आहे, किती प्रमाणात शिल्लक आहे, अशी ह्या पद्धतीने शेतकऱ्यांनी आपल्याला माहिती सांगितली आहे. तर आणखी आपण अ, पुढे जाऊन बाजारभाव जाणून घेणार आहोत. नमस्कार मालक,
नमस्कार.
कुठून आले?
प्रतापूर आश्वी,
प्रतापूर आश्वी म्हणजे संगमनेर तालुक्यातील.
संगमनेर तालुक्यात.
आज टोमॅटोची काय लेवल होती?
टोमॅटोची साडेपाचशे ते सहाशेपर्यंत लेवल होती.
साडेपाचशे सहाशे.
हो.
आणि मीडियम माल,
मीडियम माल अ, साडेतीनशे चारशेच्या आसपास.
गोल्टी माल म्हणजे छोटा तो
छोटा माल सत्तर साठ सत्तर त्या रेंजमध्ये.
साठ सत्तर.
हो.
आता सध्या टोमॅटोची परिस्थिती कशी आहे आशवी भागात तिकडं?
सध्या जरा थोडंसं या ढगाळ वातावरणामुळं किंवा क्लायमेट चेंज झाल्यामुळं थोडंसं टमाटो खराब झालेले आहेत, पण मग बाजार भाव बाजार जरा आपला पंचायत समितीचा बाजार आहे.
नाही नाही झाडं त्या तुलनेत आहे का आज टोमॅटोचे?
हो हो आहेत आहेत.
त्या त्याला फळं वगैरे आहेत का?
हो, आहेत आहेत.
म्हणजे तिकडं थोडं क्लायमेट साथ देतं बुवा त्या साईडला, असं म्हणायचं का?
हो, थोडंसं थोडंसं देत आहे थोडंसं.
कारण इकडल्या पट्ट्यामध्ये जवळजवळ बऱ्याच ठिकाणी टोमॅटो खराब झालेले आहे.
हो, आहेत आहेत, बरोबर.
तर तुमचे त्या हिशोबाने टोमॅटो चांगले.
चांगले आहेत, चांगले.
अं, किती टक्के म्हणजे किती टमाटे असतील अजून तुमच्या गावात?
साधारणतः पन्नास हेक्टरच्या आसपास तर असायला पाहिजे.
पन्नास ते तीस टक्के टमाटे अजून आहे.
हो.
ठीक आहे, धन्यवाद. सध्या सगळीकडे टोमॅटो शॉर्टेज झाल्यामुळं टोमॅटोचे बाजारभाव वाढल्यात दिसू राहिले आहेत, तेजी दिसू राहिलेली आहे. तर असेच रोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्याला अपडेट नेहमीचे अपडेट मिळत राहतील. धन्यवाद. आपण पाहत आहात PRAJA TIMES, खबर प्रत्येक क्षणाची.